आज आपण पाहणार आहोत डोनेट कसे बनवायचे ते. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप कोमट दूध घेतलेलं आहे, लहान 1 चमचा ड्राय ईस्ट मी ॲड करून घेतलेला आहे, पाव कप पिठी साखर ॲड करून घेतलेली आहे आणि इथे 1 अंड मी या मिश्रणात फोडून घेतलेला आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही ही सर्व प्रोसेस करून घ्या. त्याचसोबत आता एकसारखे 5 ते 10 मिनिट हे मिश्रण फेटून घेतल्यानंतर आपण मैदा एका भांड्यामध्ये 1 कप चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळूनच घ्यायचा आहे. किमान मैदा 2 वेळा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. 1 कप दुधासाठी मी इथं 2 ते 2.5 कप मैदा ॲड करून घेतलेला आहे. मिश्रण 10 मिनिटं छान फेटल्यानंतर व्हॅनिला इसेन्सचे 2 ते 3 थेंब मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत, कारण अंड्याचा वास येऊ नये त्यामुळे मी 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स ॲड करून घेतलेले आहे. सोबत इथं 2 कप आता मैदा काढून घेतलेला आहे. मला इथं 1 कप दुधाच्या मिश्रणासाठी जवळपास 2.5 कप मैदा लागलेला आहे. इथे मी 2च कप ताटात घेतलेला आहे आणि वरून अर्धा कप ॲड करून घेतलेला आहे. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे आपल्या दुधाचं ते ॲड करून घ्यायचं आहे. लगेचच ही सर्व क्रिया करून घ्यायची आहे आणि हे एकसारखा असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मला थोडंसं मिश्रण पातळ वाटलं त्यामुळे मी वरून आणखीन अर्धा कप मैदा ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहत असाल. आणि याचा व्यवस्थित असा एक आता आपण गोळा बनवून घेऊया. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज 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 चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे मी 2-2 चमचे बटरचा वापर करून हे पीठ मळून घेणार आहे. पीठ हे मळत असताना चिकटच असतं. आपण जसजसा याचा बटरचा वापर करत जाऊ आणि हे पीठ आपण एकसारखे मळत जाऊ त्यावेळी चिकटपणा आपोआप कमी होतो. त्यासाठी एक्स्ट्रा मैदा किंवा काही घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने बटरचा 2 चमचे मी मोठे 2 चमचे वापर करून घेतलेला आहे. थोडा थोडा असा बटरचा वापर करत करत हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल.
पीठ मळायची मात्र पद्धत अशीच ठेवायची आहे. एका हाताने पीठ पकडून दुसऱ्या हाताने त्याला असं स्ट्रेच करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीनेच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर हे पीठ 2 तास रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ मात्र हवाबंद डब्यात ठेवून द्यायचं आहे. पिठाला अजिबात अशी बाहेरची हवा नाही लागली पाहिजे, कारण हे पीठ आपल्याला ईस्ट मैद्यामध्ये ॲड केल्यामुळे फर्मेट होणं गरजेचं आहे पीठ भरपूर, त्यामुळे याला आपण हवाबंद याच्यात ठेवून देणार आहोत. म्हणजेच मी एका भांड्यात ठेवून दिलेलं, वरून झाकण लावलेलं आणि त्याच्यावरती कापड टाकलेलं, अशा पद्धतीने मी पीठ ठेवलेलं. हे पीठ मळून घेण्यासाठी मी 20 मिनटं एकसारखे हे पीठ मळून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल पीठ सैलसर थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता एका भांड्याला तेलाने कोट करून याच्यामध्ये हा पिठाचा गोळा ॲड करून ठेवायचा आहे. तुम्ही इथं पाहत असाल या पद्धतीने पिठाचा गोळा मी याच्यामध्ये रेस्ट करण्यासाठी 2 तास ठेवून देणार आहे. 2 तासाने आपण पीठ बघणार आहोत किती फुगलेलं आहे टम्म असं तुम्हाला इथं दिसतच असेल. अगदी अलगद हात जरी आपण घातला तरी याला बबल्स आलेले दिसत आहेत. अशा पद्धतीने छान असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. गोळा मात्र बनवत असताना आपण रेग्युलर चपाती बनवतो त्यासाठी जसा गोळा बनवतो तसा अजिबात बनवायचा नाही आहे. मी ज्या पद्धतीने दाखवला आहे त्याच पद्धतीने इथे गोळा बनवायचा आहे. मी आता हे सर्व पीठ एका भांड्यामध्ये आधी काढून घेत आहे आणि नंतर याचा गोळा बनवून घेणार आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने याला मधून कट करून घेणार आहे. मी या पिठाच्या मिश्रणाला थोडंसं थापून घेणार आहे आणि मधून कट करून घेणार आहे. मधून कट करून झाल्यानंतर त्या 2 भागाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत एकसारखे असे. अशा पद्धतीने तुम्ही ही सर्व प्रोसेस करू शकता. डोनेट अत्यंत सुंदर झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल, अगदी डोळे झाकून माझ्या पद्धतीने रेसिपी बनवली तरी डोनेट चुकणार नाही आहेत तुमचे, हे मात्र फिक्स. अशा पद्धतीने याचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत आणि याला आता आपण कट करून घेऊयात. मी ज्या पद्धतीने कट केलेली आहे त्या पद्धतीने जेवढा आपल्याला गोळ्याची साईज हवी आहे डोनेट बनवण्यासाठी तेवढा आपण घेऊ शकतो. इथे मी मीडियम साईजचेच गोळे बनवून घेतलेले आहेत, जास्त मोठेही बनवायचे नाहीत किंवा जास्त लहानही नाही. हां, अशा पद्धतीने इथे मी ज्या पद्धतीने दाखवलेला आहे अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून हा गोळा बनवून घ्यायचा आहे. याला दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने ही सर्व प्रोसेस करायची आहे. इनफॅक्ट बेकरीचा कोणताही पदार्थ बनवत असाल तर तुम्ही पीठ मळण्याची प्रोसेस असो किंवा अगदी गोळे बनवण्याची असो, तर ते अगदी हलक्या हाताने लाटण्याची असली तरी तीसुद्धा हलक्या हातानेच आपण ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत, कारण बेकरीच्या पदार्थामध्ये फर्मेंट झाल्यानंतर त्याच्यात एअर पण गेलेली असते भरपूर सारी आणि त्याच्यामुळेच आपला पदार्थ व्यवस्थित बनण्यास मदत होते. आता एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने मी ताटात एक गोळा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने दाबून घेणार आहे. तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे थोडासा असा हाताच्या साहाय्याने हलक्या हातानेच याला दाबून घ्यायचा आहे आणि मध्ये एखादं तुमच्याकडे जर केकच्या क्रीमचे जर नोझेल असेल तर नोझेलच्या साहाय्याने सुद्धा मध्ये होल पाडू शकता. अगदीच आपल्याकडे घरी काही अवेलेबल नसेल तर प्लॅस्टिकच्या बाटलीचे जे झाकण असते त्याच्या साहाय्याने इथं आपण मध्ये होल असे बनवू शकतो. तुम्ही इथं पाहत असाल ज्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे, अगदी परफेक्ट असं हे डोनेट आपलं तयार झालेलं आहे आणि मी हे आता एका दुसऱ्या डिशमध्ये ठेवून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोनेट बनवून घेणार आहे. तुम्ही इथं जरी अगदीच याचा शेप बिघडला तरी काही हरकत नाही आहे, थोडा आपण हाताने नंतर शेप देऊन याला कढईमध्ये तळण्यासाठी ठेवले तरी चालू शकते. इथे मी सर्व डोनेट बनवून घेतलेले आहेत आणि हे डोनेट बनवल्यानंतर एक अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचे आहेत आणि रेस्ट करून झाल्यानंतरच हे डोनेट आपण तळायला घ्यायचे आहेत. आणि तळण्यासाठी तेल अत्यंत कडक असं वापरायचं नाही आहे. तेल थोडंसं गरम झालं की लगेचच आपण याच्यामध्ये डोनेट ॲड करून घ्यायचे आहेत आणि डोनेट तळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, कारण पूर्णपणे हा डोनेट आपला तळला गेला पाहिजे, त्यासाठी गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती अगदी छान असा याला तांबूस रंग आलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आणि याची मी आता साईड चेंज करून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडनेही तळून घेणार आहे. अगदी टुम्म असे फुगलेले हे डोनेट आपल्याला बघायला मिळत आहेत. रेसिपी तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान असे हे डोनेट तळलेले आहेत. आता आपण हे डोनेट साईडला काढून घेऊया आणि आता दुसरी बॅच याची तळून घेऊयात. एका डिशमध्ये हे डोनेट मी अर्धे तळलेले घेतलेले आहेत आणि अर्धे अजून तळायच्या प्रोसेसमध्ये आहेत. तोपर्यंत थोडंसं गरम असतानाच याच्यावरती आपण पिठी साखर भुरभुरायची आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चॉकलेट सिरपसुद्धा याच्यावरती ॲड करू शकता किंवा चॉकलेटचा ग्लेज घरी बनवूनसुद्धा तुम्ही याला वरून ॲड करू शकता किंवा वरून स्प्रेड करू शकता लहान मुलांना खायला देण्यासाठी. मी इथं पिठी साखरेचा वापर करून अशा पद्धतीने पिठी साखर स्प्रेड करून घेतलेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात तयार होणारी ही डोनेट रेसिपी नक्की ट्राय करा.